दृष्टिकोन. आज दीक्षाच्या घरी पाहुणे पाहायला येणार होते. तिची दूरची आत्या आणि मामा. दीक्षाच्या आईने सगळी आवराआवर करून ठेवली होती. दीक्षा आणि तिची लहान बहीण जयश्री तिच्या आईला स्वयंपाकात मदत करत होत्या. सर्व काही तयार होते. इतक्यात दीक्षाचे बाबा पाहुण्यांना घेऊन घरी आले. पाहुण्यांना चहा-पाणी दिले आणि थोड्या वेळात लगेच जेवण झाले. जेवण झाल्यानंतर सर्वजण हॉलमध्ये बसून गप्पा मारायला लागले. दीक्षाच्या मामांनी दीक्षा आणि जयश्रीच्या शिक्षणाबद्दल चौकशी केली. दीक्षा दिसायला सुंदर होती. गप्पांच्या ओघात मामांनी दीक्षासाठी एक स्थळ सुचवले. आत्याने सुद्धा त्याला दुजोरा दिला. इतक्यात दीक्षाने मामांना सहज म्हणून विचारलं, मुलगा काय करतो? एका मोठ्या कंपनीत कामाला आहे. मामांनी रागाचा कटाक्ष टाकत उत्तर दिले. मामांना राग आलाय हे दीक्षाच्या लक्षात आले. पण नेमका कशाचा राग आलाय हे मात्र तिला कळत नव्हते. म्हणून दीक्षा तिथून निघून सरळ तिच्या रूममध्ये गेली आणि पाहुणे निघायच्या वेळेवरच ती बाहेर पडली. तिने पाहुण्यांना नमस्कार केला आणि पाहुणे निघून गेले. जाताना मामांनी दीक्षाकडे पुन्हा एकदा रागाचा कटाक्ष टाकला. ते निघून गेले. पण दीक्षा मात्र विचारात पडली की नेमकं काय चुकलं, मामांना कशाचा राग आला असेल? पण तिला काही कळत नव्हतं. या घटनेला बरेच दिवस उलटून गेले आणि दीक्षा हे मामांचं प्रकरण विसरून गेली. काही दिवसांनी तिच्या घरी तिचे काका काकू आले होते. दीक्षाच्या काकूची आणि दीक्षाची छान मैत्री होती. दीक्षा आणि तिची काकू सोबत गप्पा मारत बसल्या होत्या. इतक्यात काकूंनी आत्या आणि मामांचा विषय काढला. मागच्या महिन्यात कुसुम आत्या आणि मामा आले होते का तुमच्याकडे? हो गं काकू, दीक्षा म्हणाली. तेव्हा काही झालं होतं का? नाही गं, पण तू का विचारतेस? दीक्षाने विचारलं. अगं, काही दिवसांपूर्वी ते काही कामानिमित्त आमच्या घरी आले होते तेव्हा सांगत होते प्रभाकरची मुलगी दीक्षा फार आगाऊ मुलगी आहे म्हणून. पण ते असे का बोलले असतील? मी तर त्यांना वाईट वाटेल असं काहीच बोलले नाही. त्यांनी तुझ्यासाठी एक स्थळ सुचवलं होतं. हो गं, मग? आणि तू विचारलं की मुलगा काय करतो ते? हो विचारलं. त्यांना त्याच गोष्टीचा राग आलाय. मुलींना काय करायचंय म्हणे हे सगळं विचारून. आजकालच्या मुली स्वतःला खूप हुशार समजतात. आमच्या वेळी तर लग्न झाल्यावरच नवऱ्याला पाहायच्या, पण आता स्वतःच्या लग्नाची बोलणी देखील करायला लागल्या आहेत. अगं मी सहज बोलून गेले तेव्हा माझ्या लक्षात आलं नाही बघ. मला वाटलं माझ्यासाठी स्थळ सुचवत आहे तर मुलगा काय करतो हे विचारायला काही हरकत नाही. पण आपण बोलताना जरा जपून शब्द वापरायला हवेत हे आज मला कळलं आहे. हो गं, आपण बोलताना जरा जपूनच बोलायला हवं. त्यांच्या काळात मुली मोठ्यांसमोर जास्त बोलत नव्हत्या म्हणून त्यांना आजकालच्या मुलींकडून देखील तीच अपेक्षा आहे. यामध्ये ना त्यांची चूक आहे ना तुझी. एकाच गोष्टीकडे बघण्याचा तुमचा दोघांचा दृष्टिकोन वेगळा असल्यामुळे हे घडतंय. हो, ते पण आहेच. पण यापुढे मी त्यांच्यासमोर बोलताना थोडी काळजी घेईन.
सहा महिन्यांनंतर दीक्षा तिच्या कुटुंबासह एका नातेवाईकांच्या लग्नात आलेली होती. तिथे कुसुम आत्या आणि मामा देखील आलेले होते. त्यांच्यासोबत त्यांचा मोठा मुलगा निखिल, सून वेदिका आणि त्यांचा लहान मुलगा आदित्य हे देखील आलेले होते. त्यांचा मोठा मुलगा खरेदी विक्रीच्या व्यवसायात होता आणि आदित्य सरकारी नोकरीमध्ये एका मोठ्या पदावर कार्यरत होता. दीक्षाने मनोहर मामांना पाहिले व त्यांच्या पायाला स्पर्श करून त्यांना नमस्कार केला. मामांनी चेहऱ्यावर खोटं हसू आणत आशीर्वाद दिला. मात्र त्यांच्या मनात दीक्षाबद्दल असलेला पूर्वग्रह कायम होता. मात्र दीक्षाला वाटलं की मामा मागचं सर्व काही विसरले असतील आणि तिच्या मनातील दडपण थोडं कमी झालं होतं. मामाच्या मुलाने म्हणजेच आदित्यने दीक्षाला बघितले. तो तिच्याजवळ बोलायला आपण होऊन तिच्याजवळ गेला. गोरा रंग, मोकळे केस, गालावर पडणारी खळी, तिच्या बोलण्यात असलेला आत्मविश्वास आणि तिचं ते खळखळून हसणं. आदित्य अगदी भारावून गेला होता. घरी गेल्यावर आदित्यच्या विचारांमध्ये फक्त दीक्षाच होती. तिला आठवून आदित्य स्वतःशीच हसायला लागला. त्याच्या नजरेसमोरून ती जातच नव्हती. आपण प्रेमात पडलोय याची जाणीव आदित्यला झाली आणि आपल्या प्रेमाची कबुली त्याने त्याच्या आईकडे म्हणजेच कुसुम आत्याकडे दिली आणि आपल्याला दीक्षासोबत लग्न करायचे अशी इच्छा बोलून दाखवली. आदित्यची आई आता एका वेगळ्याच पेचात सापडली होती. आपल्या नवऱ्याला दीक्षा फारशी आवडत नाही हे त्यांना ठाऊक होतं. मात्र आदित्यचे देखील दीक्षावर मनापासून प्रेम आहे हे देखील त्यांना जाणवले. त्यांना देखील दीक्षा आवडायची. त्यांनी आदित्यच्या वडिलांकडे याविषयी बोलण्याचे ठरवले. आदित्यच्या आईने त्यांच्या वडिलांकडे आदित्य आणि दीक्षाच्या लग्नाचा विषय काढला. सुरुवातीला त्यांनी हा विषय धुडकावून लावला. पण आदित्यला दीक्षा आवडली हे कळल्यावर त्यांचा नाईलाज झाला. आदित्य तसा खूप लाजाळू मुलगा. त्याने आजवर कधीही कोणत्याही गोष्टीसाठी हट्ट केला नाही. आज पहिल्यांदाच त्याने स्वतःसाठी काहीतरी मागितले होते आणि आदित्यच्या आईने देखील त्याची समजूत काढली. आजकालच्या मुली बोलायला जरा मोकळ्या आहेत. हळूहळू तीही शिकून घेईल सर्व. तशी मुलगी मनाने खूप चांगली आहे. मग थोड्या नाईलाजाने का होईना मनोहर मामा आदित्यचे स्थळ घेऊन दीक्षाच्या घरी गेले. दीक्षाच्या घरी सर्वांना आदित्य पसंत पडला होता. शिवाय हे स्थळ त्यांच्या ओळखीतलंच होतं. दीक्षाला सुद्धा आदित्य आवडला होता. त्यामुळे त्यांनी लवकरच साखरपुडा उरकून घेतला आणि दोन महिन्यांनी आदित्य आणि दीक्षाचे लग्न पार पडले. लग्नात आदित्य खूप खुश होता. त्याला पाहून त्याचे आईवडील देखील खुश होते. पण आदित्यच्या वडिलांच्या मनात मात्र दीक्षासाठी पूर्वग्रह होताच. आता लग्न झाल्यानंतर दीक्षा तिच्या सासरी छान रुळली. आदित्य खूप चांगला नवरा होता. तो तिच्यावर खूप प्रेम करायचा, तिची काळजी घ्यायचा. दीक्षासुद्धा आदित्यवर खूप प्रेम करायची. दोघांचा अगदी राजा राणीचा संसार सुरू होता. दीक्षाच्या सासूबाईसुद्धा दीक्षावर खूप खुश होत्या. दीक्षा सर्वगुण संपन्न होती. फक्त थोडी बडबड जास्त करायची. तिच्या मनात असलेलं ती पटकन बोलून टाकायची, कुणालाही मागचा पुढचा विचार न करता.
आदित्यच्या वडिलांनी दीक्षाला अजूनही मोकळेपणाने स्वीकारलेलं नव्हतं. ते तिच्याशी आदराने बोलायचे. मात्र काहीही काम असले की ते त्यांच्या मोठ्या सुनेला म्हणजेच वेदिकाला सांगायचे. दीक्षाला थोडं वेगळं वाटलं, पण आपण सध्या या घरात नवीन असल्यामुळे असं असेल म्हणून तिने जास्त लक्ष दिलं नाही. इकडे तिची जाऊ वेदिका मात्र दीक्षाला तोरा दाखवायची. दीक्षा तिच्यासोबत मोकळेपणाने बोलायची, मात्र ती अगदी मोजकेच बोलायची. पण दीक्षाला कधी वाईट वाटले नाही. प्रत्येकाचा स्वभाव वेगळा असतो हे ती जाणून होती. शिवाय नवऱ्याचं तिच्यावर असलेलं प्रेम आणि सासूबाईंचा भक्कम आधार हे तिच्यासाठी खूप होतं. काही दिवसांनी आदित्यची बदली बाहेरगावी झाली. आदित्य आणि दीक्षा आता बाहेरगावी शिफ्ट झाले. दोघेही अधूनमधून घरी चक्कर मारायचे. सर्व काही ठीक चाललं होतं. मात्र अचानक एके दिवशी दीक्षाच्या सासूबाई घरात पाय घसरून पडल्या आणि त्यांचा पाय फ्रॅक्चर झाला. दोन दिवस त्या दवाखान्यातच होत्या. आदित्य आणि दीक्षा लगेच त्यांना भेटायला आले. दोन महिन्यांचे प्लास्टर लागले होते. आता त्या फक्त एकाच जागी बसणार होत्या. डॉक्टरांनी पायाची जास्त हालचाल करायला मनाई केली होती. त्यामुळे कामाचा अतिरिक्त भार आता वेदिकावर येणार होता. आधी घरातील जवळपास सर्व कामं सासूबाई करायच्या. घरी धुणे भांडे करायला एक मदतनीस होतीच, पण स्वयंपाक आणि वरची सर्व कामं आता वेदिकाला करावी लागणार होती. शिवाय सासूबाईंना भेटायला येणाऱ्या पाहुण्यांची सरबराई करायची ते वेगळीच. आदित्य तीन दिवसांची सुट्टी घेऊन आला होता. उद्या तो आणि दीक्षा परत जाणार होते. इतक्यात वेदिकाने आपल्या आईची तब्येत बरी नसल्याचं कारण देत आपण माहेरी जाते हे सांगितलं. तिच्या आईची तब्येत बरी नसल्याने कोणीच तिला अडवले नाही. मात्र आता घरी सर्व पाहण्याची जबाबदारी दीक्षाने स्वतःवर घेतली. आदित्यला कामावर परत जायचे असल्याने तो एकटाच निघून गेला. दीक्षा मात्र सासरी राहून तिच्या सासूबाईंची मनोभावे सेवा करत होती. घरी आलेल्या पाहुण्यांचं हसतमुखाने स्वागत करायची. सकाळपासून दीक्षा कामात असायची. तिला उसंत मिळाली की ती तिच्या सासूबाईंजवळ जाऊन बसायची, त्यांच्याशी गप्पा करायची. आदित्यसुद्धा सुट्टीच्या दिवशी घरी यायचा. दीक्षाचे सासरे दीक्षाची धडपड पाहत होते. आपण दीक्षाला चुकीचे समजले हे त्यांना कळून चुकले होते. फक्त एका छोट्याशा गोष्टीसाठी आपण तिच्याबद्दल मनात पूर्वग्रह ठेवला याचे त्यांना वाईट वाटले. आता त्यांना सुद्धा दीक्षाचे कौतुक वाटायला लागलं. बघता बघता दोन महिने संपले आणि सासूबाईंच्या पायाचे प्लास्टर निघाले. तरी पण सासूबाईंना काही दिवस आरामाची गरज होती आणि म्हणून दीक्षा आणखी काही दिवस त्यांच्याकडेच राहणार होती. आदित्यला दीक्षाचा खूप अभिमान वाटला. त्याची निवड सार्थ ठरली होती. दीक्षाने घरी सर्वांचं मन जिंकलं होतं आणि आता वेदिकासुद्धा घरी परत आली. तिच्या सासूबाईंच्या पायाचं प्लास्टर सुटल्यावर लगेच दुसऱ्या दिवशी ती घरी परत आली. दीक्षाच्या सासूबाई ठणठणीत बऱ्या झाल्यानंतर दीक्षा आदित्यकडे परत गेली आणि सुट्टीमध्ये ते घरी येत असत. पण दीक्षाच्या सासरेबुवांना मात्र त्यांच्या मुलाच्या आदित्यच्या निवडीचा अभिमान वाटत होता.
त्यांचा पूर्वग्रह चुकीचा ठरला होता. त्या दिवसापासून त्यांनी दीक्षाला अगदी मुलीसारखं मानलं. एखाद्या नात्याबद्दल आपला पूर्वग्रह इतका दूषित असतो की तो व्यक्ती आपल्याशी कितीही चांगला वागला तरी आपल्याला आवडत नाही. व्हिडिओमधील कथा आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.